वाटण्या कुटण्याचा असा कोणताही कुटाणा न करता अगदी 10 मिनिटात पटकन होणारी चमचमीत अंडा भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला एखाद्या कढईत साधारण 2 चमचे तेल टाकू आणि तेल गरम झालं की त्यात 2 लहान दालचिनीचे तुकडे, 2 हिरवी वेलची आणि 4 ते 5 काळी मिरे व 5 लवंग टाकून अर्धा लहान चमचा मोहरी, मग नंतर अर्धा लहान चमचा जिरं टाकू आणि जिरं मोहरी तडतडले की यात लांबट चिरलेला एक मोठा कांदा टाकू आणि कांद्याला मिनिटभर परतून घेऊया. म्हणजे की कांदा चांगला नरम होईपर्यंत फ्राय करायचा आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की कांदा व्यवस्थित भाजलाय. आता यात बारीक चिरलेले 2 लहान टमाटर आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून टमाटर पटकन सॉफ्ट व्हावे म्हणून चवीपुरतं मीठ टाकू आणि टमाटर मऊ होईपर्यंत मध्यम आचेवर याला परतून घेऊया. तर इथं आपलं हे टमाटर चांगलं मॅच झालंय. आता यात 1 लहान चमचा धने पावडर, 1 लहान चमचा गरम मसाला, मग नंतर अर्धा अर्धा चमचा काश्मीरी आणि नेहमीचं लाल तिखट व 2 चिमूट हळद टाकून गॅसची फ्लेम मंद ठेवा आणि काही सेकंद मसाल्यांना परतून घ्या. आता मसाले जळू नये म्हणून यात जवळपास अर्धा वाटी पाणी टाकू आणि थोडंसं ढवळून मंद आचेवर 1 मिनिट शिजवण्यासाठी याला झाकून दुसऱ्या गॅसवर ठेवून देऊ. आणि दुसरीकडे हे bhaji बनवण्यासाठी मी 5 अंड्यांना तोडून घेतले. आता यात बारीक चिरलेला थोडासा कांदा, बारीक चिरलेली थोडी हिरवी मिरची व तसेच चवीपुरतं मीठ टाकून याला फेटून घेऊ. हे bhaji मी तसं 2 लोकांसाठी बनवतोय, त्यामुळे 5 अंडे घेतलेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊन असं फेटून घ्या. मग नंतर एखाद्या पॅनमध्ये साधारण 1 चमचा तेल टाका आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यात फेटलेलं सगळं अंड्याचं मिश्रण ओतून घ्या, कारण की आपण हे ऑमलेट bhaji बनवणार आहोत. फक्त याची पोळी न बनवता हे जसं जसं खालून भाजत जाईल तसं तसं चमच्याने खाली वरी करत करत थोडेसे मोठा तुकडे करायचे आणि त्याला आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे, अगदी व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे. तर आता याला गॅसवरचं काढून पाहू की रस्सा शिजलाय की नाही. तर हे व्यवस्थित शिजलं आहे. हे bhaji मी थोडी सरबरीत बनवतोय. जर तुम्हाला पातळ रस्सा बनवायचा असेल तर ह्या स्टेजला तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी वापरा. मग नंतर त्यात ऑमलेटचे तुकडे टाकून थोडंसं चमचा चालवा. मग नंतर याला झाकू आणि 30 ते 40 सेकंद परत शिजवून घेऊ. हे पहा, आपली चमचमीत अंडा भाजी तयार आहे. तर शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून चपाती भाकरीबरोबर नाहीतर भातासोबत खाऊन तर पहा, खायला फार फार चविष्ट लागते. मग एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.